नमस्कार, आपण बघत आहात मोठी रेष अर्थात BIGLINE. प्राचीन भगवद्गीतेच्या शाश्वत आणि कल्याणकारी विचारांचा प्रसार जगभर व्हावा यासाठी सुमारे साडेचारशे एकर जागेवर सातशे एक कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला आहे. त्यासाठी संत ज्ञानपीठ उभारण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आळंदी येथे सुरू असलेल्या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या साडेसातशेव्या सुवर्ण महोत्सवी सोहळ्यात बोलताना ही घोषणा केली. ज्ञानपीठ बांधणे ही देवाची योजना आणि इच्छा असून ज्ञानपीठाच्या माध्यमातून भारतीय आध्यात्मिक परंपरेतील मानव कल्याणाचा शाश्वत विचार जगभर जाईल असेही ते यावेळी म्हणाले. प्रत्येक परीक्षेत मुलीच अग्रेसर राहत असल्याचे पुन्हा सिद्ध झाले आहे. राज्यातील दहावी आणि सीबीएसई बोर्डाच्या परीक्षेचा निकाल नुकताच लागला. या निकालामध्ये मुलींनी पुन्हा दहावीच्या बोर्डात शहाण्णव पॉईंट चौदा टक्के तर सीबीएसईमध्ये पंच्याण्णव टक्के मुली उत्तीर्ण झाल्या. या परीक्षेच्या निकालात देशातील तामिळनाडू आणि केरळ यांनी संयुक्तपणे नव्याण्णव पॉईंट शहाऐंशी टक्के मिळवत देशात प्रथम क्रमांक पटकावला असून दुसऱ्या स्थानावर आहे तेलंगणा नव्याण्णव पॉईंट त्र्याऐंशी, गोवा नव्याण्णव पॉईंट एक्केचाळीस, आंध्र प्रदेश नव्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर असे प्रमाण आहे. choundi येथील मंत्रिमंडळ बैठकीत मंदिर विकासासाठी पाच पूर्णांक पाचशे तीन कोटींचा निधी. अहिल्याबाई होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त राज्य सरकारने प्रथमच अहिल्यानगराच्या choundi येथे राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीचे नियोजन केले होते. या बैठकीच्या निमित्ताने choundi येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृतींचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचा आराखडा मंजूर करण्यात आला असून यामधून विविध प्रकारची कामे होणार आहे. यासोबतच राज्यातील काही मंदिरांसाठी मोठ्या निधीची घोषणा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केली. यामध्ये अष्टविनायक मंदिरासाठी एकशे सत्तेचाळीस कोटी, तुळजापूर मंदिरासाठी एकशे पासष्ट कोटी, नाशिक येथील त्र्यंबकेश्वर मंदिर विकास आराखड्यासाठी आठशे एकोणतीस कोटी रुपये असे एकूण पाच हजार पाचशे तीन पूर्णांक एकोणसत्तर कोटी रुपयांच्या कामांना मान्यता देण्यात आली आहे. ai वापरामुळे सर्जनशीलता येणार नाही. Changing dynamics of A V G C X R in A I era, how to bridge industry and academy या विषयावर आयोजित चर्चासत्रात अमेरिकन शिक्षण तज्ज्ञ ब्रियाना यांच्यासह अमेरिकेतील ॲनिमेशन तज्ज्ञ प्रमिता मुखर्जी, अस्पाचे संचालक संजय खिमेसरा उपस्थित झालेल्या परिसंवादात कृत्रिम बुद्धिमत्ता या तंत्रज्ञानामुळे शिक्षण आणि उद्योग क्षेत्रात नवनवीन संशोधन सुरू झाले आहे.
तसेच animation, visual effects, gaming, comics and extended reality या क्षेत्रात मोठे बदल होत आहे. याचा वापर वाढला असला तरी त्यामध्ये सर्जनशीलता येणार नाही, ते कृत्रिमच दिसेल आणि नैसर्गिक हे नैसर्गिकच असल्याचे मत तज्ज्ञांनी मांडले आहे. तसेच देशाच्या अर्थव्यवस्थेत शिक्षणाचा महत्त्वाचा वाटा आहे. कुशल मनुष्यबळ निर्माण करणे, नवसंशोधनाला चालना देणे आणि उद्योगाच्या गरजा पूर्ण करणे हे महत्त्वाचे आहे. आपण बघत होतात मोठी रेष अर्थात BIGLINE. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.